नमस्कार, आदित्य पाटील 15 10 या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे सर्च स्वागत आहे. तर आपण आता हळद दळणार आहोत. या आपली ही 2 HPची मशीन आहे. या मशीनवर आपण आज हळद दळणार आहोत. तर ही हळद कशी दळायची ते सर्वांनी पहा. त्या अगोदर आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर ही हळद जे हळकुंड आहेत ते तुम्ही सर्वात अगोदर चेचून घ्यावे. अशी बघा, ही बारीक अशी चेचून.
सुरुवातीला तुम्हाला ह्याच्यामध्ये गहू, ह्या वरच्या उपरमध्ये आपण याच्यामध्ये गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी सर्व धान्य दळलं जातं. आणि ह्याच्यामध्ये मोठं धान्य, या उपरमध्ये मोठं धान्य दळलं जातं. हळकुंड, हे ते हळकुंड, मका या स्वरूपात. आधी आता हे उपर लावून घेऊया आपण. सुरुवातीला आपण हे बघा पिशवी लावून घेतली आहे. हळद आपण सेपरेट अशी पिशवी लावून घेतली आहे, त्याच्यात हळद हे करायला मिळण्यासाठी. आणि त्याच्यामध्ये एक नंबरची चाळण लावली आहे. हे गहू, ज्वारी, बाजरी आपण दळतो तेच आहे. हे चाळण लावली आहे आणि चाळणमध्ये बघायचे बरोबर फिरते का, बरोबर ॲडजस्ट करून घ्यायची चाळण. आणि नंतर आपण ही चाळण अशी फिट्ट करून घ्यायची. फिट्ट केल्यानंतर हे उपरचं हे भाग काढायचा आपण, तरी हा भाग काय करायचा इथे ठेवून देऊया. आणि हे बघा, हा भाग आहे, हा दिसतोय ना, तो या दोन फटीच्या आतमध्ये गेला पाहिजे, अशा स्वरूपात घालायचा. या उपरचा हा भाग आहे ना, जर आपण दासतोय तो जरासा पुढे केला की आपल्याला तिच्यातून आतमध्ये खाली वस्तू टाकता येते पाहिजे तेवढी. हे बघा, इथे आतमध्ये दिसते, इकडे बघ, इकडे इकडे दाखव, इकडे बघ, आतमध्ये बघा ही दिसते जागा. या जागेतून तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता. आता सर्व अरेंजमेंट झाली. ह्याचं आता आपल्याला काय काम नाही, फक्त ह्याचं काम आहे. मग आता आता आपण बटन चालू करूया. हळकुंड, ओला मसाला, मोठे पदार्थ असेल तर ह्याच्यातून टाकायचा. ओला मसाला सुद्धा याच उपरमधून टाकायचा आणि करायचा. आता हळकुंड कडक आहे, त्यामुळे मी थोडं थोडंसं टाकते. जरा जास्तीत जास्त बारीक करून घेतलं तर पटकन होतं. हे बघा, हळकुंड आहे. आता सगळे झाले हळद, पूर्ण हळदीचं हे झालंय. हे बघा पिशवी. या पिशवीत आता हळद आहे. आता आपण बघूया. आता बंद करूया हे आणि हे काढूया. इकडून पण बंद करता येतंय. आता हे उपर असं काढायचं. या उपरच्या ह्याच्यात इथं थोडीशी हळद असते. काढते ते.
हे बघा, सगळीकडे पिवळे पिवळे झाले ते, चाळण बी पिवळे झाले. एकदम बारीक झाली हळद. ही इकडे बघा, हे बघा, त्या ह्याच्या आतमध्ये ही हळद जराशी हे करून घ्यायची हे पिशवीमध्ये. हे बघा, पिशवी तळायला पूर्ण हळद आहे, हळदीसाठी ही पिशवी केलेली आहे. तर ही एकदम साफ करून घ्यायचं, आतमध्ये टाकायचं. आणि हे आता दुसरं हे वापरण्यासाठी याच्यामध्ये तांदूळ असं हे करून घ्यायचं, दळून घ्यायचं, म्हणजे हळदीचा अंश आपला कुठल्याच धान्यामध्ये मिक्स होत नाही. एकदम स्मूथ अशी हळद हे बघा, एकदम जवळून दाखव, हे बघा एकदम स्मूथ, एकदम बघा दिसतंय, खूप सुंदर झाली. एक नंबर जाळी लावली की सूप खूप सुंदर अशी हळद तयार झाली. आता ही हळद आपण पिशवीत भरूया. हे बघा, हे बघा, दोन जवळपास किलो हळकुंड होती, त्या 2 किलो त्या हळकुंडापासून हे आमच्या घरघंटी ही आहे, 2 HPची आहे. त्या घरघंटीमध्ये आम्ही हळकुंड दळली आहेत. हे बघा किती मऊ, किती बघा दिसतं, एकदम ह्याच्यासारखं एकदम बारीक, एकदम बारीक आहे. आपल्या गव्हाचं पीठ कसं असतं, चपातीत मैदा मैदा कसं असतो तसं एकदम बारीक. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास आदित्य पाटील 1510 या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.